फक्त गोमाते सेवा करायची हाच आमचा मेन उद्देश.
अ, कशा पद्धतीचं नियोजन गोशाळेचं चालतं?
आम्ही स्वतः गाय मातेला जंगलामध्ये नेऊन चारतो, सेवा करतो, असं पद्धतीने चालतं आमचं.
अ, उन्हाळ्यामध्ये आता सध्या गोशाळेचं म्हणजे आता चारा प्रश्न असेल, पाणी प्रश्न असेल, याविषयी सर्व नियोजन कसं असतं?
बरोबर. हम्म. अं, चाऱ्याचा खूप त्रास होतो उन्हाळ्यामध्ये, पाणी पण विकत, चारा विकत असतो, पण आम्ही चारायला नेतो आणि काही गोभक्त आहे आम्ही त्यांना आवाहन करतो की आम्हाला जर चारा दिला तर आम्हाला खूप आनंद वाटतो आणि गाय माते सेवा पण त्यांच्याकडनं होते, त्यांना पुण्य पण लागतं. असं आमच्याकडं साडेतीनशे गाई.
सध्या किती गायी आहेत आणि यांचं सर्व नियोजन स्वखर्चाने?
सो खर्चाने काही गोभक्त चारा देतात, आम्ही त्यांना आवाहन करतो गोशाळेला मदत करा, आम्हाला चारा वगैरे देतात, आम्ही करतो, पण शक्यतो सो खर्चाने जास्त.
अ, काय सांगाल की समजा जे आता सध्या गोभक्त आहेत किंवा गोमातेची सेवा करणारे अनेक इच्छुक आहेत, पण त्यांच्यापर्यंत माहिती नाहीये की गो गोशाळा कुठं आहे किंवा कशा पद्धतीने, त्यांना काय सांगाल?
हम्म. हा हा हा. जे लांब बाहेरचे गोभक्त आहेत त्यांना मी एवढंच आवाहन करेल आपल्या चॅनलच्या माध्यमातून की गोशाळेला यायला पाहिजे, भेट दिली तर गाय बघून आनंद वाटेल आणि अनुभव पण येईल, गोमाचं दर्शन पण होईल आणि आम्हाला चाऱ्याचं अं, मदत पण होईल.
निश्चितच. अ, काय सांगाल जनतेला आव्हान?
जनतेला आव्हान एकच सांगेल, आपण सगळ्यांनी गोमातेची सेवा करा. जे अ, शहरामध्ये असतात, नोकरीला असतात, ते गायमाते सेवा करू शकत नाही, त्यांनी जर गोशाळेला चारा वगैरे दिला तर त्यांच्या त्यांना पुण्य लाभेल गोमातेचं, गो गोसेवेचं. म्हणून त्यांना आवाहन करेल की गोशाळेला येऊन भेट द्यावा आणि आम्हाला चारा आणि उन्हाळ्यामध्ये येऊन पुढं पाणी खूप आम्हाला अडचण आहे, म्हणून आम्हाला चाऱ्याची मदत व्हावी असं आम्ही त्या- आपल्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही विनंती करेल.
अ, सध्या आता हे किती एकरच्या परिसरात गोशाळा आहे?
अ, दीड एकरच्या परिसरामध्ये आहे आणि संस्थेची जमीन आहे. हा.
ते विचार
अ, जे दानशूर भक्त येतात गोशाळा आम्हाला मदत वगैरे करतात, आम्हाला शेड वगैरे बांधून दिलं बऱ्याच भक्तांनी, असं कोणी चारा देतं, कोणी शेड वगैरे बांधून देतं, कोणी मंदिराला मदत केली, अ, कोणी अन्नदान करतं, कोणी चारादान करतं, हे सगळ्यांच्या सहकार्याने ह्या गोष्टी चालतात. असं.
आता आम्हाला उन्हाळा लागतोय, सुरुवात होती आणि आता चारा टंचाई जास्त लागणार आहे आणि पाणी त्यासाठी अं, नियोजन कसं केलंय आणि ते, अं, आपला जो ग्रामीण भागातला परिसर आहे त्यासाठी त्यांना कशी काय मागणी करणार बा ग्रामीण भागातील जो गो भक्त आहे आणि त्यांनी काय द्यायला पाहिजे तुम्हाला?
हम्म. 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 सगळं मी विनंती करेल की फक्त आम्हाला चारा आणि पाणीच, शक्यतो चाऱ्याची आम्हाला खूप आवश्यकता आहे, चारा द्यायला पाहिजे.
तर अं, महाराज, दुसरी गोष्ट एक म्हणजे लोक खाटकांना गाय विकतात किंवा आता हे अं, कत्तलीसाठी गायी चालतात, त्यासाठी तुम्ही त्या गोशाळेतर्फे काही काही अं, त्याला बंदी घालण्यासाठी काही प्रयत्न कसे वगैरे केले?
हा हा. आतापर्यंत सगळ्या मी आवाहन करतो शेतकऱ्यांना, बाबा गाय जर म्हातारी झाली तर गोशाळेमध्ये आणून सोडा, आम्ही सांभाळतो, गाय विकू नका थोड्याशा पैशासाठी, ते पाप लागेल असं मी त्यांना सांगतो.
अजून काय आव्हान करणार आहे का?
जनतेला एवढंच आवाहन करेल मी, अ, दानशूर लोकांना, शेतकऱ्यांना की आम्हाला फक्त.